पुण्यातल्या वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणामध्ये नवे नवे खुलासे समोर येऊ लागलेले आहेत. पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणामध्ये पाच आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. दोन आरोपींना अगदीच थोड्याच वेळामध्ये कोर्टामध्ये हजर केलं जाईल. रोहिणी खडसे, रुपाली चाकणकर यांच्यामध्ये वाद आणि आरोप प्रत्यारोप पाहायला मिळाले. राजकीय पक्षाचं काम करणाऱ्यांकडे पद नको असं त्यांनी म्हटलंय. विरोधकांचं केवळ टीका करण्याचंच काम असतं असंही चाकणकर यांनी रोहिणी खडसे यांच्या आरोपाला उत्तर दिलं.
की महिला आयोग हे पद पूर्ण चोवीस तास जो व्यक्ती वेळ देऊ शकत असेल आणि महिलांना न्याय देऊ शकत असेल अशाच व्यक्तीकडे सरकारने हे पद द्यावं, ही आम्ही मागणी पण करणार आहे मुख्यमंत्री महोदयांकडे की अशाच व्यक्तीकडे तुम्ही द्या. कारण आत्ताच्या महिला आयोगाच्या अध्यक्षांना पक्षाची जबाबदारी आहे, महिला आयोगाची जबाबदारी, हे सगळं सांभाळता सांभाळताना कदाचित तारेवरची कसरत होत असेल, त्यांना महिला आयोगाकडे आणि महिलांकडे, महिलांच्या प्रश्नांकडे वेळ द्यायला त्यांच्याकडे वेळ नसेल. त्याच्यामुळे पूर्ण वेळ जो वेळ देऊ शकत असेल त्याला द्यावं आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्याकडे महिला आयोगाचं पद नसावं ही देखील माझी मागणी आहे.